Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री म्हणजे तुमचा 9th स्टँडर्डचा पार्ट 2 सुरू केलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत एक महत्वाची कन्सेप्ट, that is betweenness. Betweenness नक्की काय आहे? मराठीमध्ये आपण त्याला दरम्यान म्हणतो किंवा दरम्यानता म्हणत असतो. आता हे बिटवीननेस ही कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं एक छानसं एक्झाम्पल मी तुम्हाला देते. समजा आपण एक लाईन ड्रॉ केली, त्या लाईनवरती आपण 3 पॉईंट्स घेतले, पी, क्यू अँड आर अशा पद्धतीने घेतलेले आहे. मग तुम्ही इथे काय म्हणू शकतात? Point Q is between point P and R. Point Q जो आहे तो पी आणि आरच्या मध्यभागी आहे. मग आपण लिहूया पॉइंट क्यू is between, बिटवीनचं shortcut लिहिते मी, between point P and R. P and आरच्या काय आहे तो मध्यभागी आहे. आता मीच ही काय झाली तुमची फर्स्ट फिगर झाली. आता मी परत ही फिगर थोडीशी चेंज करते, परत एक लाईन ड्रॉ करते आणि इथे मात्र मी ती हेच पॉइंट घेणार आहे, पण इथे मी काय घेते, पी आर क्यू घेते. पी क्यू आरच आहे, पण आता मी घेताना काय घेतलं, पी आर क्यू. मग आता इथे काय दिसतंय तुम्हाला, R is between point P and Q, म्हणजे तुमचा आर पॉइंट काय आला, पी आणि क्यूच्या मध्यभागी आल्या. मग आपण काय म्हणू शकतो, R is between P and Q अशा पद्धतीने म्हणू शकतो. अजून एक तिसरी पॉसिबिलिटी पण आहे. तिसरी पॉसिबिलिटी काय आहे आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण परत एक लाईन ड्रॉ करणार आहोत आणि इथे आपण काय घेणार, आर पी आणि क्यू घेणार आहे. म्हणजे इथे मध्यभागी काय आला तुमचा पॉइंट पी. मग आपण काय म्हणू शकतो, point P is between R and Q, point R आणि क्यूच्या, म्हणजे कोण कोणत्या मध्यभागी आहे. म्हणजे इथे point Q is between P and R, here R is between P and Q and here is P is between R and Q. म्हणजे याला बिटवीननेस म्हणणार आहोत. मग आपण हे कशा पद्धतीने शो करू शकतो, आपण मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये, आपल्या जॉमेट्रीच्या लँग्वेजमध्ये आपण असं शो करू शकतो, P dash Q dash R. म्हणजे याचा अर्थ काय होतो, Q is between P and R. Okay, याला कसं म्हणू शकतो, P dash R dash Q means R is between P and Q. याला कसं म्हणू शकतो आपण, R dash P dash Q means P is between R and Q. ठीक आहे, सो अशा पद्धतीने बिटवीननेस म्हणजे कोण कोणाच्या मध्यभागी आहे हे आपल्याला इथे समजणार आहे. मग आता जर आपण इथे बघितलं PR ह्याचा आपण जर विचार केला, सो आपण PR च्या बाबतीत म्हणू शकतो डिस्टन्स PQ, असं म्हणू शकतो का, distance PQ plus distance QR, या दोघांच्या डिस्टन्सची जर ॲडिशन केली तर आपल्याला काय मिळणार आहे? डिस्टन्स PR. या दोघांचं डिस्टन्स मिळणार आहे ॲड केल्यानंतर. म्हणजे PQ आणि QRचं जर डिस्टन्स ॲड केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे? तुमचं PR हे मिळणार आहे. काय मिळणार आहे? PR. So I think तुम्हाला बिटवीननेस ही कन्सेप्ट काय आहे ही छानपैकी क्लिअर झाली असेल. तर आता आपण बघूया बिटवीननेसचे काही एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे, ते एक्झाम्पल्स बघूया आणि त्यानंतर आपण डायरेक्टली तुमचा प्रॅक्टिस सेट 1.1 जो आहे तो इथे स्टार्ट करणार आहोत. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 3 वरती एक एक्झाम्पल दिलेलं आहे, तुमच्यासमोर आहे, दिसतंय तुम्हाला. On a number line point A B C are such that. एक नंबर लाईन आहे, या नंबर लाईनवरती तुम्हाला काय दिलेलं आहे? ABC हे पॉईंट दिलेलं आहे. पण ते पॉईंट कसे आहे? त्यांनी काय दिलं तुम्हाला? डायरेक्टली डिस्टन्स दिलेला आहे. डिस्टन्स AB, distance A आणि बी मधला डिस्टन्स तुम्हाला काय दिलेला आहे? 5 दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला distance B and C, B आणि सी मधलं जे डिस्टन्स आहे 11, म्हणजे ते जास्त दिलेलं आहे. आणि दुसरं दिलेलं आहे डिस्टन्स ए आणि सी दिलेलं आहे, ते किती दिलेलं आहे? 6 दिलेलं आहे. मग याच्यावरून between the other two be decided as follows. मग आता काय करायचं? Which of the point is between the other two, म्हणजे कोणता पॉईंट कोणाच्या मध्यभागी असेल हे आपल्याला बिटवीननेस इथे काय करायचं आहे? फाइंड करायचं आहे. मग आता साधी गोष्ट आहे, समजा आपण पहिलं जो पॉईंट आहे तो ए घेतला आपण, बी आपण इथे नाव दिलं आणि इथे ए घेतला, ए बी घेतला आपण इथे, ठीक आहे. ए बी घेतला आपण, घेऊन बघितला तर त्या ए बी मधला डिस्टन्स आहे 5. त्यानंतर ए सी मधलं जे डिस्टन्स आहे ते 6 आहे. म्हणजे काय होणार आहे, इथे आपल्याला हा जो पॉइंट आहे तो इंटरचेंज करावा लागणार आहे. बी सी मधलं डिस्टन्स आहे 11, मग आपण समजा BC इथे घेतला तो 11 इथे येणार नाहीये तो, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्या आकृतीमध्ये थोडासा चेंज करावा लागणार आहे. काय चेंज करावं लागणार आहे, म्हणजे समजा हा बी पॉइंट होता ना, हा बी पॉइंट आपल्याला इथे घ्यावा लागला, ए पॉइंट आपण इथे घेतला. आता बरोबर येते का बघा, AB 5 आला, आता बघा AC 6 आला आणि BC मधलं डिस्टन्स बघा, बी आणि सी मधलं डिस्टन्स बरोबर आलं का, 5 + 6 किती आलं तुमचं 11. म्हणजे अशा पद्धतीने आपण करून बघायचं कोणता पॉइंट कोणाच्या मध्यभागी येतोय. मग आता आपल्याला कोणता पॉइंट कोणाच्या मध्यभागी हे फाइंड करण्यासाठी काय करायचं आहे, ही डायग्राम तुम्ही एक्झाममध्ये अशा पद्धतीने ड्रॉ करा. आता त्यांनी ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहे, त्याच्यानुसार आपण इक्वेशन नंबर लिहून घेऊया. डिस्टन्स बिटवीन BC म्हणजे हे सगळ्यात मोठं जे डिस्टन्स आहे ते आपण किती 11 दिले, त्याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. मग तुम्ही जर विचार केला ती जी 11 ॲडिशन आहे ती 5 आणि 6च्या ॲडिशनच्या बरोबर येत आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता distance BA plus distance AC is equal to, म्हणजे 5 plus 6 is equal to 11. याला तुम्ही इक्वेशन नंबर 2 नाव देऊ शकतात. ठीक आहे. मग इक्वेशन नंबर 1 आणि 2 वरून आपण म्हणू शकतो, by equation number 1 and 2, याच्यावरून तुम्ही म्हणू शकतात, काय म्हणू शकतात? BC is equal to BA plus AC म्हणू शकतात ना? So distance between BC is equal to distance between BA plus distance between AC असं तुम्ही म्हणू शकतात. सो BC किती आला तुमचा? 11. BA किती आला तुमचा? 5. AC किती आला? 6. म्हणजे 5 plus 6 is equal to 11. मग याच्यावरून प्रूव्ह होतं point A is between point B and C. मग आपण म्हणू शकतो, therefore point A is between point B and C, B and C. आणि आपण कसं दाखवणार ते? मॅथमॅटिक्सच्या साईननी कसं दाखवणार आहे? ए मध्यभागी येतो ना, so B dash A dash C. So अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. यालाच तुम्ही काय म्हणणार आहात? बिटवीननेस. सिम्पल आहे. कोणता पॉईंट कोणाच्या मध्यभागी आहे तुम्ही लगेच काढू शकता. जो मोठा पॉईंट आहे त्याचा अंदाज घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही इंटरचेंज करायचा आहे. ठीक आहे. So student, let see the next question which is given in your text book. So student, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 3 वरती हे एक्झाम्पल दिले आहे, तुमच्यासमोर आहे. U, V and A are three cities of a straight road. ह्या तीन सिटीज आहेत. एक रोड आहे, या रोडवरती ह्या काय आहेत? तीन तुमचे शहर आहे. काय? U, V and A. The distance between U and A is 215 kilometre दिलेला आहे. Distance between V and A is 140 kilometre दिलेला आहे आणि distance between U and V is 75 kilometre दिले. Which of them is between the other two? मग कोणतं शहर कोणाच्या मध्यभागी आहे हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे. मग आपण काय करूया? त्यांनी दिलेल्या ज्या व्हॅल्यूज आहे त्या व्हॅल्यूज लिहून घेऊया. So distance between U and A, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला प्लॉट करता येईल ते पॉईंट्स कोणत्या सिटीज कोणाच्या मध्यभागी आहे, is 215 kilometre हे डिस्टन्स तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यानंतर डिस्टन्स बिटवीन काय दिलेलं आहे? व्ही अँड ए. व्ही आणि ए मधलं जे डिस्टन्स आहे ते कुठे दिलेलं आहे? व्ही आणि एचं डिस्टन्स आहे तुमचं 140 किलोमीटर, म्हणजे हे तुमचं लेस डिस्टन्स आहे. त्यानंतर तुमचं जे पुढचं डिस्टन्स आहे, distance between U and V, हे दिलेलं आहे 75 किलोमीटर. मग तुम्हाला काय सांगितलं? एक आयडिया सांगितली. या दोघांची ॲडिशन करून ही एवढी येते का बघा. या दोघांची ॲडिशन करूया. 5, 7 plus 4 7, 8, 9, 10 आणि 11 बरोबर येत आहे आणि प्लस 1 215. म्हणजे हे काय असणार आहे तुमचं यू ए, हे इथे तुमचा यू असणार आहे, इथे ए असणार आहे आणि हे आहे तुमचं 215 किलोमीटर डिस्टन्स. आणि मध्यभागी कोणता पॉईंट येणार आहे? यू ए आणि कोणती सिटी अजून? यू ए आणि व्ही, म्हणजे व्ही जो पॉईंट आहे तो मध्यभागी येतोय. आता बरोबर येतंय का बघा, आपलं 215 किलोमीटर तर मिळालंय. व्ही ए मधलं डिस्टन्स, व्ही ए मधलं डिस्टन्स आपलं 140, म्हणून इथे 140 घेतलं मी. यू व्ही मधलं डिस्टन्स हा तुमचा काय आहे? यू आहे, आणि हा व्ही आहे, याच्यामधलं डिस्टन्स दिलं आहे 75 किलोमीटर. या दोघांची तुम्ही ॲडिशन करा, किती येतं? 215. म्हणजे आपल्याला डायरेक्टली मिळालं V is between city V is between city U and A, direct answer मिळालं आहे. पण आपल्याला मॅथमॅटिकली मेथडने जायचं आहे, त्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला? इक्वेशन नंबर 1, इक्वेशन नंबर 2 या पद्धतीने आपण जाऊया. ठीक आहे, मग आपण काय करूया इथे अशा पद्धतीने मोठं जे डिस्टन्स आहे, distance UA is equal to 215 kilometre, याला इक्वेशन नंबर काय करूया? 1 नाव देऊया. नेहमीप्रमाणे मागं कसं आपण एक्झाम्पल सॉल्व्ह केलं. त्यानंतर ह्या दोघांची ॲडिशन करूया, that is distance between U and V plus distance between V and A is equal to, किती येणार आहे तुमचं? U and V 75, V and A 140 is equal to 215 kilometre. याला इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. मग आपण म्हणू शकतो by equation number 1 and 2 काय म्हणू शकतो की distance UA is equal to distance UV plus distance VA अशा पद्धतीने म्हणू शकतो. आणि याच्यावरून आपल्याला कळेल की कुठला पॉइंट कोणाच्या मध्यभागी आहे. That is point नाही येणार इथे, आपल्याला त्यांनी सिटी म्हटलेलं आहे. देअरफॉर सिटी, कुठली city? City V is between city U and city A. City U आणि एच्या मध्यभागी कोणती आहे तुमची? सिटी व्ही आहे. किंवा आपण कशा पद्धतीने अजून मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये कसं लिहिणार तुम्ही? U dash V dash A. So अशा पद्धतीने हे आन्सर पण आपल्याला इथे मिळालेलं आहे. खूप सिंपल साधे सोपे क्वेश्चन होते बिटवीननेसचे. आता आपण डायरेक्टली आपला प्रॅक्टिस सेट 1.1 इथे स्टार्ट करणार आहोत. आणि स्टुडंट फायनली आपण स्टार्ट करतो आहोत आपला प्रॅक्टिस सेट 1.1. तर 1.1 मध्ये तुम्हाला ही नंबर लाईन दिलेली आहे क्वेश्चन नंबर 1 मध्ये, and find the distance with the help of number line given below. तुम्हाला नंबर लाईन बघायची आहे आणि या नंबर लाईनच्या साहाय्याने काय करायचं आहे, ह्या प्रश्नांची इथे उत्तरं द्यायची आहे. तर पहिला क्वेश्चन काय आहे आपल्याला, खूप सिंपल क्वेश्चन आहे. तुम्हाला समजा हे 8 क्वेश्चन इथे दिलेलं आहे तर तुम्हाला 4 मार्कासाठी हे विचारलं जाईल किंवा एक्झाममध्ये 2-2 मार्काला हे क्वेश्चन इथे विचारले जाणार आहे. सो स्टुडंट सगळ्यात पहिले आपल्याला विचारलं आहे what is distance between B and E. Number line तुमच्यासमोर आहे, बी आणि ई मधलं डिस्टन्स आपल्याला शोधायचं आहे. मग आता सगळ्यात पहिले आपल्याला बी आणि ईचा कॉर्डिनेट माहिती असणं गरजेचं आहे. देअरफॉर मग आता एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करणार, coordinate of बी, बीचा काढून घेऊया आणि कॉर्डिनेट ऑफ ई, ईचा कॉर्डिनेट पण काढून घेऊया. मग आता बीचा कॉर्डिनेट काय आहे? कुठली नंबर दाखवतो? 2. त्यानंतर ईचा कॉर्डिनेट काय आहे? 5. मग आता तुम्हाला सगळ्यांना समजेल की कुठला नंबर मोठा आहे. Therefore 5 is greater than 2. मग आपण बिटवीननेस कसं काढत असतो? Therefore distance between B and E is equal to, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करत असतो. So 5 minus 2 is equal to 3. So distance between B and E आपल्याला मिळालेलं आहे. काय मिळालेलं आहे? Distance between B and E 3. म्हणजे जो तुमचा बी पॉइंट आहे तो ई पासून किती अंतरावर आहे? 3, 1 2 3, 3 मीटरच्या डिस्टन्सवरती, 3 सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरती आहे. किती सोपं आहे. मोठ्या संख्येतून छोटी संख्या फक्त मायनस करायची आणि कॉर्डिनेट्स फक्त लिहून घ्यायचे आहे. Let's see the next question. Next क्वेश्चनमध्ये बघा तुम्हाला काय दाखवलेलं आहे? Distance between J and A. मग त्याच पद्धतीने कॉर्डिनेट ऑफ, लिहून घेऊया पटापट, कॉर्डिनेट ऑफ जे, पुढे लिहिणार कॉर्डिनेट ऑफ ए. सिम्पल आहे, सगळ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळतील या क्वेश्चनचे आणि खूप सिम्पल लेसन आहे, साधा सोपा लेसन आहे, पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला एक्झाममध्ये मिळवून देणारा हा लेसन आहे. आणि 10thला पण याच्या सगळं बेसिक आहे तुम्हाला. 10thला याच्यावरती बेस सगळे एक्झाम्पल्स आहे जॉमेट्रीचे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट समजून घ्या. मग आता जेचा कॉर्डिनेट बघूया. जेचा कॉर्डिनेट्स काय आहे? -2 लिहून घेऊया. एचा कॉर्डिनेट काय आहे? 1. मग आता कोणता मोठा कोणता छोटा लिहून घेऊया. -2 आणि 1 मध्ये कोणता मोठा तुम्हाला माहिती, positive number is always greater. Therefore distance between J and A is equal to, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करतो, मोठी संख्या 1 आहे, त्याच्यामधून मायनस काय करणार आपण? ही छोटी संख्या, 2. आता हे चिन्ह आहे ते आपण याला ब्रॅकेट टाकूया, कारण चिन्ह जवळजवळ लिहित नाही आपण मॅथमॅटिक्समध्ये. मग आता तुमचा रूल आहे मायनस मायनस, जर ब्रॅकेटमध्ये मायनस चिन्ह आहे आणि ब्रॅकेटच्या बाहेरमध्ये मायनस साईन चिन्ह आहे तर मायनस मायनस काय होत असतं तुमचं? प्लस होत असतं. So 1 plus 2 is equal to 3. Distance between J and A काय आलेलं आहे तुमचं? 3 आलेलं आहे. बघा जे आणि ए किती अंतरावर आहे? 1 2 3, 3 डिस्टन्सवरती आहे एकमेकांपासून. सो अशा पद्धतीने आपण प्रॅक्टिस सेट 1.1 मध्ये तुम्हाला जे 8 क्वेश्चन आहे, पहिल्या याच्यामध्ये 8 तुम्हाला दिलेले आहे क्वेश्चन्स, त्याच्यामधले 2 सॉल्व्ह केलेले आहे. Let's see the next one. त्यानंतर आपल्याला पुढे काढायचं आहे distance between P and C. Third याच्यामध्ये डिस्टन्स बिटवीन पी आणि सी. मग पटापट आपण काय करूया, कॉर्डिनेट्स लिहून घेऊया. प्रत्येक वेळेस देअरफोर लिहून हे कंपल्सरी या स्टेप्स तुम्ही लिहायच्याच आहे. कॉर्डिनेट्स ऑफ पी आणि कॉर्डिनेट्स ऑफ सी.
सिम्पल आहे, सगळ्यांना जमेल. पीचे कॉर्डिनेट्स काय आहे? -4. सीचा कॉर्डिनेट काय आहे बघा इकडे 3 आणि मग कोणता +3, सॉरी इथे काय आहे +3. सो कुठला मोठा कुठला छोटा आपण ते ठरवून घेऊया. जो मोठा आहे त्याच्याकडे आपण हे साईन करूया आणि मग काय करणार आपण, मोठ्या संख्येतून छोटी संख्या फक्त मायनस करणार आहे. So distance between P and C is equal to, मोठी संख्या कुठली आहे 3 मायनस, त्यातून ही मायनस करायची म्हणून याचं चिन्ह काय आहे -4 आणि मग इथे मायनस मायनस बिकम काय होणार तुमचे plus. Therefore distance between P and C, P आणि सीचं जर डिस्टन्स मोजलं तर किती येईल 1 2 3 4 5 6 आणि 7 आलं की नाही? आपला आन्सर पण आलेला आहे इथे 7. सो अशा पद्धतीने आपण पी आणि सी मधलं सुद्धा डिस्टन्स काढलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे distance between J and H. J आणि एच चे डिस्टन्स काढण्यासाठी आपण काय करणार आहे, जे चे कॉर्डिनेट्स लिहून घेणार आहे. देअरफॉर कॉर्डिनेट्स ऑफ, या स्टेप विसरायचा नाही, व्यवस्थित स्टेप सगळ्यांनी सॉल्व्ह करायच्या. कॉर्डिनेट्स ऑफ जे आणि कॉर्डिनेट्स ऑफ एच आपण लिहून घेऊया फटाफट. इथे देअरफॉर लिहा. जे काय आहे, जेचा कॉर्डिनेट काय आहे तुमचा -2, एचचा कॉर्डिनेट कुठे गेला एच, एचचा कॉर्डिनेट आहे -1. या दोघांमध्ये कुठला ग्रेटर आणि कुठला स्मॉलर ते ठरवून घेऊया. आता कोणी म्हणेल -2 ग्रेटर, तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की जो इकडच्या नंबर लाईनच्या ह्या साईडचे जे नंबर असतात ते मोठे असतात आणि इकडे ते छोटे छोटे होत जात असतात. सो -1 काय आहे, -1 हा -2 पेक्षा ग्रेटर आहे. आणि मग आपण डिस्टन्स कसं काढणार, distance between J and H आपण अशा पद्धतीने काढणार. मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करणार. मोठी संख्या आहे तुमची -1, त्याच्यामधून मायनस करणार, -2 करणार आहात. ठीक आहे, अशा पद्धतीने 3 मायनस येणार आहे. या एक्झाम्पलमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळे इथे नीट लक्ष द्या. ठीक आहे, so -1 minus minus become plus. So इथे परत काय आलं, मायनस प्लस बिकम मायनस होत असतं, म्हणून 2 मधून 1 गेला तुमचा 1 उरला. चिन्ह आपण मोठ्या संख्येत देत असतो, सो +1. सो आपलं जे आणि एच मधलं डिस्टन्स किती आहे, 1चं एवढं डिस्टन्स आहे. सो अशा पद्धतीने आपण हे नेक्स्ट एक्झाम्पल पण सॉल्व्ह केलेलं आहे. So student, let see the next example of this practice set. So student, next आपल्याला काय काढायचं आहे, distance between K and O. मग नेहमीप्रमाणे काय करणार आपण, पहिले कॉर्डिनेट्स लिहून घेणार. Therefore coordinates, the coordinates of K and coordinates of O. चला सांगा मला के चे कॉर्डिनेट काय आहे, -3. ओ चे कॉर्डिनेट काय आहे, 0. ओ म्हणजे तुमचं काय असणार इथे, त्यांनी काय सांगितलं आपल्याला के अँड ओ. के आणि ओ म्हणजे आपला हाच ओ असणार, म्हणजे याचे कॉर्डिनेट काय आहे रे, 0 आहे. मग आता तुम्ही मला सांगा -3 आणि 0 मध्ये कोणता मोठा, 0 मोठा. ठीक आहे, minus number is always less. मग आता आपण बिटवीननेस कसं काढणार? Therefore distance between K and O, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करणार. मोठी संख्या 0, त्याच्यामधून मायनस करा छोटी संख्या. ठीक आहे, मायनस हा minus number, minus minus become काय झाले तुमचे? प्लस झाले. मग किती आलं या दोघांमधलं डिस्टन्स किती आलं? 3. म्हणजे तुमचं हा ओ आणि तुमचा पॉइंट के याच्यामध्ये किती डिस्टन्स आहे? 1, 2 आणि 3, 3 पॉईंटचं डिस्टन्स आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया distance between O and E. O आणि ई आपल्याला इझिली आन्सर मिळेल की 5चं डिस्टन्स आहे, पण आपण काढूया कॉर्डिनेट्स घेऊन. Therefore coordinates of O and coordinates of E. तुम्ही मला सांगा ओ चे काय कॉर्डिनेट काय आहे? 0. ईचा कॉर्डिनेट काय आहे? 5. 0 आणि 5 मध्ये मोठा कुठला तुमचा? 5. मग आता आपण डिस्टन्स कसं काढणार? डिस्टन्स बिटवीन ओ आणि ई, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करणार. मोठी संख्या 5 मायनस छोटी संख्या 0, 5 मधून 0 गेला 5. सो ओ आणि ई मध्ये डिस्टन्स किती आलं तुमचं? 5 आलेलं आहे. बघा 1 2 3 4 5. ठीक आहे, सिम्पल, खूप छान सोपे एक्झाम्पल्स आहे. ठीक आहे, let's see the next examples. P आणि जे मधलं आपल्याला काढायचं आहे. मग आपण पटापट काय करूया, दोघांचे कॉर्डिनेट्स लिहून घेऊया. Coordinates of P and coordinates of J. मग तुम्ही मला P चे कॉर्डिनेट सांगा किती आहे? 4. J चा कॉर्डिनेट काय आहे तुमचा? -2. मग -4 आणि -2 मध्ये कुठला ग्रेटर कुठला smaller? -2 is greater than -4 according to the number line. Number line मध्ये इकडचे नंबर मोठे, इकडचा मध्यभागी 0 आणि इकडचे काय होत असतात? छोटे होत असतात. ठीक आहे, मग आपण काय करणार? बिटवीननेस कशा पद्धतीने काढणार? मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करणार. मोठी संख्या काय आहे तुमची? -2, त्याच्यामधून आपण छोटी संख्या ही मायनस करणार, -4. मग आता ह्या दोन मायनसचं नेहमी काय होत असतं मॅथमॅटिकमध्ये? मायनस मायनस बिकम प्लस होत असतं. मग इथे परत प्लस आणि मायनस झालं, plus minus become again minus. So 4 मधून 2 गेले 2. आपण चिन्ह मोठ्या संख्येचं देत असतो. म्हणजे तुमचं पी आणि जे मध्ये डिस्टन्स किती आहे? 1 आणि 2, 2 एवढं डिस्टन्स आहे. Let's see the last question. आता लास्ट क्वेश्चनचे मी तुम्हाला फक्त कॉर्डिनेट सांगणार आहे, याचा आन्सर मात्र तुम्ही मला लिहायचा आहे कमेंट सेक्शनमध्ये, कारण तुम्हाला सांगितलं आहे क्यू आणि बी याचं डिस्टन्स तुम्हाला काढायचं आहे. मग क्यूचा कॉर्डिनेट आहे -5 आणि बीचा कॉर्डिनेट आहे तुमचा 2. मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा आणि उत्तर लिहा मला किती येतं. D is distance between Q and B in the comment section. जर तुम्हाला अगोदरचे 7 उदाहरणं समजलं असेल तर नक्की 8व्या उदाहरणाचं जे आन्सर आहे ते तुम्हाला लिहिता येणार आहे. सो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? प्रॅक्टिस सेट 1.1 मधलं फक्त फर्स्ट क्वेश्चन आपण आज इथे क्लिअर केलेला आहे. पुढचे जे क्वेश्चन आहे ते आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.